वाहतूक ज्याने त्यांनी विरोधामध्ये आपण पत्र दिलेले आहे एकंदरीत काय प्रकार घडले त्याला शिवसेने आपल्याला पत्र द्यावं लागलं वातुक खर तर गेले मार्च मध्ये आम्ही खासदार श्रीरंग बारणे खासदार श्रीरंग बारणे यांनी सुद्धा या कंपनी कंपनीविषयी कमिशनर साहेबांना पत्र दिलं होतं की ही पिंपरी चिंचवड गोर गरीब लोकांची आहे परंतु हे जे ठेकेदार विदर्भ हे अतिशय मनमानी कारभार करून यांनी लोकस गरीब लोकस लोकांस सांगलेले आहे ते काय करतात की आज की कुठलीही गाडी उचलली असता नो पार्किंग मध्ये केली असता ते काय करतात की ती गाडी आपल्या डिव्हिजनला नेतात व डिव्हिजनला नेल्यानंतर तिथ स्वतः पोलीस नसून ते ठेकेदाराचे गुंड प्रवृत्तीचे लोक ठेवलेले वसुली करण्यासाठी ते वसुली करताना ते त्यांच्या मनाने त्यांचा दंड सांगतात कुणाला हजार घे कुणाला दीड हजार घे दोन हजार घे आम्ही पिंपरी चिंचवड नागरिक हे सरकारवर चुकी झाल्यास तर साठी तयार असे परंतु यांनी एवढी मनमानी केली चालू केलेली की कुणाच्या तरी गुगल पे वर पैसे घे कोणत्या तरी टपरीत घे असं आम्ही वारंवार निदर्शनास आणलं म्हणजे उदाहरणार्थ वाकडचा एक प्रकार घडला होता आमच्या स्वतः कार्यकर्त्यांचा प्रकार होता ते आम्ही आज एसीपी साहेबांना निदर्शनास आणून दिले होते डीसीपी साहेबांना सांगितलं होतं परंतु त्या ज्या ठेकेदारांनी ठेवलेल्या मुलांवर कारवाई करत नाही त्यांच्यावर अंकुश कुणाचा राहिलेला नाही एकंदरीत या कंपनीला काळ्या टाका किंवा त्यांचा जो परवाना दिलेला आहे त्यांना टेंडर दिले ते टेंडर रद्द करणार अशी आपण काही मागणी करणार आहात का नाही ना आम्ही तर पहिल्यापासून सांगितलेलं आहे आज वाहतुकीची कोंडी होती आम्हाला हे मान्य आहे परंतु ही जे ठेकेदार आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहे जे त्यांच्या मनमानी आणि नागरिकांची लूट करावी ती कुठेतरी थांबावी हे आमची विनंती आता डी सी पी साहेबांना आम्ही पत्र दिलेले आता पाच सहा दिवसात ही प्रवृत्ती थांबली नाही तरी पिंपरी चिंचवड युवा सेना व शिवसेना खासदार श्रीराम बारणे तसेच शिवसेना उपनेता सुलभा उभारे यांच्या खाली आम्ही निश्चित तिथे मोर्चा आणू एकंद डीसी काय पत्र दिल्यानंतर डीसीपी साहेबांना पत्र दिल्यानंतर एसीपी साहेबांस आमचं बोलणं आलं ते म्हणले आम्ही त्वरित त्यांची मिटिंग घेऊन त्यांना आम्ही समजून सांगू आणि नोटिफिकेशन करू परंतु आम्ही पत्र देऊनही त्यांनी त्यांना काही नाही आज तुम्ही वाकड भागात जावा सांगली भागात जावा निगडे भागात जावा या प्रत्येक ठिकाणी मला कार्यकर्त्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत की हे आपल्याकडनं आम्हाला गुगल पे करायला लावतात इकडे पैसे भरायला लागतात लागता। मग ही तुम्ही सरकारची लूट का करता हो एकंदरीत सामान्य जनतेलाच नाही पण एखाद्या कार्यकर्त्याची जरी गाडी उचलली कार्यकर्ता त्या सुद्धा गाडी नेऊन ट्रॅफिक डिव्हिजनला लावले जाते तर कार्यकर्त्याचं एक मोठं अपमान झाल्यासारखं जाणवलं जात अनेक अशा घटना घडलेले आहे हो बरो, बरोबरच मला निश्चित पिंपरी चिंचवड शहरामधनं खूप फोन आलेले तसं मी एसीपी साहेबांच्या निदर्शनात आणून दिलो होतो परंतु एसीपी साहेब डी सी पी साहेब यांच्यावर का कारवाई करत नाही हा पडलेला आम्हाला प्रश्न आहे त्या खातीरच आम्ही खासदार श्रीरंग बारणे व उपनेत्या फुलबाताई उभाळे उपने यांच्या नेतृत्वात इथं मोर्चा आणणार आहे